नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत कनकेश्वरला. तर आता आपण आहोत अ, फोफेरी या गावात, माझ्या मित्राचा गाव आहे. आता आपण इथून जाणार आहोत कनकेश्वर या मंदिरला फिरायला. तर चला जाऊ. माझा मित्र हाफचड्डीवर.
अरे, वाईट चालू रे भाई.
हा. काका, आता जे लागलेले ते कोण होते ज्यांच्याशी आता आपण बोलत होतो?
ते काकी.
सिद्धूचे काकी की तुमचे काकी? हे काकांचे काकी, हे सिद्धू यांचे पप्पा आहेत. तर हा कनकेश्वर किती किलोमीटर लांब आहे फोफेरी पासून?
इथून तरी दहा किलोमीटर होईल.
इथून दहा किलोमीटर, फोफेरी पासून दहा किलोमीटर लांब आहे कनकेश्वर मंदिर.
आता आम्ही प्रवेश केलेला आहे अ, श्री क्षेत्र कनकेश्वर.
आम्ही इथे कनकेश्वर मंदिरच्या पायथानाकडे आहोत. इथे आपण गाडी पार्क वगैरे केली आहे आणि तिथून आपल्याला वर जायचं.
खांदेरी आणि उंदेरी म्हणून आहे ते आता अजून अं, दिसत नाही धुक्यामुळे. ते पुढे वरती अजून गेल्यानंतर दिसेल. ते बेट आहे तिकडे.
काय नाव काय बोलला?
खांदेरी उंदेरी.
आता वर्ल्ड हेरिटेज दिले ना, युनेस्को वर्ल्ड हेरिटेज.
काका बोलतायत की त्या साईडला तिकडे खांदेरी आणि समुद्रात खांदेरी आणि उंदेरी आहे.
समुद्रात समुद्रात.
समोर जे दिसते ती युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट झाली आहे.
तर मित्रांनो, आता आपण चढत चढत इथपर्यंत आलोय. हा कनकेश्वरचा पालेश्वर मंदिर.
कॉलेज.
ब्लॉगर आहे, ब्लॉग बनवतोस ना?
हो ना दादा.
होय, नाव काय सांग ब्लॉगचं?
याला घे, याला.
माझा भोसले व्लॉग्स.
बसले ब्लॉग.
याला घे.
नाही, त्याचं फॅन भेटलं.
व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा.
शेअर करा.
आला घे, आला घे, आला घे.
ये बघ, याला घे. याला पवाचा आहे पण भिजावचा नाही का? त्यात काय दमन.
पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. चला बाय बाय.
ब्रह्मकुंड आहे बाजूला,
अरे काढ.
अच्छा,
मंदिराच्या एंट्रन्स गेटवर ब्रह्मकुंड आहे.
आता आपण इथं ब्रह्मकुंड, ब्रह्मकुंड ना, हा, तिथे आलोय.
मंदिर आलं, पाच मिनिटावर मंदिर आहे.
जे ऑलमोस्ट मंदिर पर्यंत आलोय.
ऑलमोस्ट नाही, पूर्ण चालू आहे.
हा बातमी नाही. चला चला.
चला मंदिराकडे.
तर आता वरून पाया पडून आल्यानंतर आम्ही परत आता इथे पोवायला येणार आहोत. काय सिद्धू, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
बाबाला पण घे. इकडे बघ, इकडे पोहणार आम्ही ब्रह्मकुंडात.
काका कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, मन शांत झालं एकदम.
काकांचं इथेच गाव आहे, तर काका तर येतच असतात श्रावण महिन्यात.
दादाला पण, दादाला पण घे.
दादा, दादा तुझा एक्सपिरियन्स?
कसं वाटलं
खूप छान, मस्त वाटतं.
खूप छान. दादानी पण आपल्याला खूप सारी माहिती दिली खाली. काय तिथे काय आहे ते नाही खांदेरी काय ते world heritage,
खांदेरी मंदिर?
हा, UNESCO world Heritage site आहे खांदेरी.
world natural heritage. तर दादानी पण आम्हाला आपल्याला चांगलीच इन्फॉर्मेशन दिली आहे. हे इथं तुम्ही खायसाठी पण तुम्हाला वर एक छोटासा हे भेटेल हॉटेल. आता इथे मंदिरवर ढग उतरले म्हणून तुम्हाला जेवढं समोरचं आहे तेवढं दिसत असेल, तर पुढचं काहीच नाही दिसणार.
बुरकट दिसते.
हे बघा सगळीकडे ढग वगैरे उतरलेत.
आणि मेन सोमवारचं चालू आहे.
उंचावर आहे, पाच हजार फूट उंचावर आहे.
आणि आपण सोमवार श्रावण महिन्यात आलोय, पहिला सोमवार आजचा.
पाच हजार फूट वर आहे.
आणि
पाच हजार फूट वर आहे.
पाच हजार फूटवर.
पोखरण म्हणतात तिला.
हिला पोखरण बोलतात, पोखरण.
पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी गुरव इथे उडी मारायचा आणि पाण्यातून पोखरणीमधून मंदिरात प्रवेश करायचा. आता बंद केलं ते प्रथा, आता ती प्रथा बंद केली.
ती प्रथा बंद आहे सध्या.
हे बघ मंदिर घे, हे मंदिर आहे बाहेरून.
बाहेर.
आतमध्ये रेकॉर्ड नाही होत,
शूटिंग
आतमध्ये शूटिंग नाही होत, पण आपण ट्राय करू जर तुम्हाला थोडंफार काय दाखवायचा भेटला तर चान्स. पण जर तुम्हाला खरंच हे एक्सपिरियन्स करायचा असेल तर तुम्हाला यावंच लागेल. मी पूर्ण रूटची ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
एरवी आता इथे गर्दी कमीच असते, पण आज श्रावण आणि श्रावणचा पहिला सोमवार, खूप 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 गर्दी आहे.
श्रावण सोमवार सोम म्हणून खूप गर्दी आहे.
आतमध्ये पण अजून खूप आहे.
आतमध्ये पण खूप गर्दी आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही परत बाहेर आलोय पाय वगैरे पडून. आतमध्ये शूट करू शकत नाही म्हणून तुम्हाला दाखवायला भेटलं नाही काहीच.
खाली गाडी
आता आपण गायमुख चढतोय. हे गायमुख आहे,
तिकडे चाललोय,
हे नाही आहे अजून पुढे.
चाललोय अजून, ही नाही आहे, पुढे आहे अजून गायमुख.
अजून खूप पुढे आहे.
गायमुख म्हणजे काय असं का?
तिकडे वर्षाच्या बारा महिने पाऊस पाणी असतो.
म्हणजे नदी.
नदी ना, एक कुंड आहे छोटं, तिकडे पाणी येतं ते वर्षाच्या
अच्छा, तिथं वर्षाचे बारा महिने पाणी असतो कुंडात त्या, म्हणून त्याला गायमुख असं बोललं जातं.
हम्म तिथे सावकाश चला, सावकाश शेवाळे आहे.
हे शूट करा तू. हे सिद्धूच मागे.
तिथे बघ इकडं
आम्ही चौघच चाललो या वाट्याने. अजून पुढे जे माणसं गेले ते आता रिटर्न येत आहेत.
नाही, तो चाफ्याचं झाड आहे. हे रूट बघ येते बघ, चाफ्याच्या झाडाची मुळं.
चाफ्याचे झाड, चाफ्याचं झाड आहे ना.
का
हा, त्याची मुळं.
चाफा की चाफा?
तुम्हाला इथे कनकेश्वर
चाफा चाफा चाफा.
चाफा
मंदिरला चढायला नाही तरी पण एक पाऊण तास लागतोच, म्हणजे पाऊण तास किंवा एक तास.
एक
पण जर तुम्ही थांबत थांबत चढलात तर मग तुम्हाला जास्तही लागू शकतात.
नॉनस्टॉप आले तर अर्ध्या तासाचा रस्ता आहे,
नॉनस्टॉप आलात तर अर्धे ते पाऊण तासाचा,
रस्ता आहे.
पण नॉनस्टॉप यायचे प्रयत्न करू नका, कारण खूप दम लागतो. आणि पाचशे सॉरी किती पाच हजार पाच हजार फुटावर उंच आहे हा.
पाच हजार फूट उंचीवर. किती आहे लांब? जवळ ना, जाऊया पहिला इकडून जाऊया.
आता इथे एक लहान मित्र भेटला, भाऊ आपला, तो बोलतोय की खाली धबधबा आहे जा.
हा खाली हे बघ, ढग उतरले सगळे. हा वेगळा,
हे आता ढग उतरतंय हॅलो हॅलो.
हे वेगळंच अनुभव आहे. निसर्गरम्य वातावरणात असं खूप पाच हजार फूट उंचावर कनकेश्वर मंदिर आहे आणि अद्भुत आहे.
परत काका, परत परत.
निसर्गरम्य वातावरणात पाच हजार फुटावरती शंकराचं श्री शंकराचं मंदिर आहे. खूप अद्भुत मंदिर आहे. इथे खूप भाविक येतात. पाच सोमवारी खूप भाविक येतात इथे. तुम्ही खाली गाड्यांची गर्दी पाहिलीच असाल, असं बोलला पाहिजे. काय ए अमोल, काय ते शब्द कुठला ते त्याच्यात हे फोडलं इथं म्हणजे गायमुखासारखं तोंड होतं.
पारलं.
फोडलंय ना ते.
हा, ते तुटलं पावसाच्यात रे. ह्याच्यात मासे पण असतात.
हा हाय.
आहेत मासे
हम्म.
पूर्वी खूप चांगलं होतं, व्यवस्थित सर्व ते बांधले बिंधलेलं होतं, पण ते आता कालांतराने खूप त्याचं प- पडीपड झालंय सर्व, त्याच्यामुळं गडबड सर्व. हे बघ, हे छोटं बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ छोटं बघ. नाही नाही ते म्हणजे हे बघ तोंड बघ.
हे स्टँड वरून झुमका ना हे स्टेबल.
हे खूप जुन्यातलं टावर होतं telephone M T N L वाले, त्यांनी बंद केलेलं. आता पूर्ण पुन्हा ते रेडिओ चालू केलेलं आहे पुन्हा. काय त्याला म्हणतात?
रेडिओ रेडिओसाठी वाटते काय परत पूर्ण चालू आहे. रेडिओ जे आपल्याला नॉर्मली सिग्नल्स येतात आपल्या सिमला, त्याच्यासाठी ते आता रिटर्न चालू केलंय. त्या अगोदरच्या जमान्यात जेव्हा टेलिफोन वगैरे होते त्याच्यासाठी ते कामाचे आहे. खूप वार आहे खूप. छत्री बंद कर दादा. पाच हजार फुटावरून सुंदरसा दिसणार हा निसर्ग खतरनाक पण आहे आणि रोमांचक पण आहे. धबधब्यावर चाललोय. तुम्हाला मगाशी मी बोललो ना, तिथून एक मित्र आला धबधबा आहे खाली करून, तर आपण आता तिथेच जातोय.
कोण आहे मी काहीतरी बोलतोय आहे. काय करू भैया?
हो, कॅक्टस, गावठी कॅक्टस. खाली धबधब्याकडे जात असताना आम्हाला एक छोटी गुहा दिसली. तिथे एक बाबा पूजा करत होते. आम्ही त्यांना विचारल्यावर माहिती पडलं की ते गुहा नसून ते होम करायची जागा होती, जिथे शंकरगिरी महाराज बसून होम करायचे शंकर भगवानच्या प्राप्तीसाठी. त्यांचं वय सातशे होतं आणि बाबा हे गेल्या ऐंशी वर्षापासून त्यांची पूजा करत होती.
हा तो धबधबा.
बाजू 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 आ.
आरामात आरामात, चिकट आहे काका. हा ते ह्याच्यातूनच पाणी येतो ना काय?
वरतून गायमुखातून.
हा गाय मुखातून.
खूप घसरण आहे, चिकट आहे सर्व.
तर मित्रांनो, आता आपण त्या बाबाच्या इथून स्टोरी ऐकली महाराजांबद्दल आणि पूर्ण ते कसं होते, किती वर्ष जगले ते ऐकल्यानंतर आता आपण इथे आलोय कनकेश्वर हॉटेल. इथे थोडा नाश्ता वगैरे करून परत आता घरी जायला. आता इथे सगळे माणसं दर्शन वगैरे झाले आणि आता घरी चाललेत सगळं. मित्रांनो, आता आम्ही उतरलोय आणि आता काका बोलले कुठच्या तरी खिंडीत जायचं आहे.